नक्कीच ही सर्वात मोठी बाब आहे, कारण की एका इमारतीमध्ये अशा प्रकारचा स्टुडिओ चालवला जात आहे, त्याची परवानगी होती का? आणि एवढी लहान मुलं जर त्या शूटिंगसाठी किंवा त्यांच्या ऑडिशनसाठी म्हणा जर त्यांना बोलवलं जात होतं, त्यांच्याबरोबर त्यांचे पालक होते, पण त्या पालकांना बाहेर बसवण्यात आलं होतं, म्हणजेच कुठेतरी हे पूर्णपणे प्लॅनिंग होतं. आता हा एकटाच आहे का ह्याच्या मागे आणखी किती जण आहे याचा देखील शोध जे आहे पोलीस घेत असतात, घेतीलच. मात्र ही जी पूर्ण घटना पाहायला गेलं तर मी तुम्हाला एक दाखवू शकतो की या ठिकाणी एक रजिस्टर आहे, त्या रजिस्टरमध्ये कुठेही जे बघितलं तर यामध्ये कुठेच नोंद नाहीये. आपण जर या पूर्ण रजिस्टर जर बघितलं, या रजिस्टर आपण जर बघितलं, हे 30 तारखेचं रजिस्टर आहे. या रजिस्टरमध्ये कुठे कोण कोण आलेलं आहे, कोण कधी गेलेलं आहे, काय गेलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याचं लिहिलेलंच नाहीये. फक्त कुरिअर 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 म्हणूनच लिहिलेलं आहे आणि स्विगी स्विगी. म्हणजे अशा प्रकारे या घटनामध्ये जर पाहायला गेलं तर जो कोण माणूस या ठिकाणी आला होता त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होतं का? तो पोलिसांच्या तर्फे या ठिकाणी आला होता किंवा त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन होतं का, की हा कोण होता, की कोणी यावं आणि लहान मुलांचं ऑडिशन घ्यावं आणि त्या मुलांना ओलीस ठेवावं, हा एक सर्वात मोठा जो आहे तो प्रश्न निर्माण होतोय. कारण जर हा पूर्ण विभाग बघायला गेला तर समोर मोठमोठ्या कंपन्या आहेत, हा मोठे हॉटेल्स आहेत या ठिकाणी, बाजूलाच आरे कॉलनी आहे. हा सगळा प्रकार जर असताना या ठिकाणी अतिशय म्हणजे हा मध्यभाग जो म्हटला जाईल मुंबईचा, त्या ठिकाणी एवढ्या 17 जणांना, 17 लहान मुलांना पोलीस ठेवणं हे मुंबईसाठी देखील धोकादायक आहे. तो कोण होता, त्याचं मानसिक आरोग्य कसं होतं, हा पुढचा प्रश्न झाला. मात्र त्याच्याकडे डेअरिंग होती, त्याचं सरकारबरोबर काय वाकडं आहे, सरकारच्या विरोधात तो का हे करतोय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या पुढे येतीलच. मात्र पोलिसांच्या याच्यावर देखील प्रश्नचिन्ह उभा राहतोय.
घटनास्थळावरनं काही ताज्या प्रतिक्रिया घेण्याचाही आपण प्रयत्न करूयात.
किडनैप करके ऐसा मैसेज आया अंदर से. जब ये डेली बच्चे खाना खाने बाहर आते थे, आज बच्चे कोई बाहर नहीं निकले. तो जब बच्चे बाहर नहीं निकले तो पेरेंट्स लोगों को भगदड़ मच गई. पुलिस ने फ़ोन किया होगा, अंदर से किसी ने पुलिस को फ़ोन किया होगा, तो पुलिस जब यहाँ पर आई तब पता चला कि बच्चे किडनैप हो गए. और जब बच्चे किडनैप हो गए, पूरी तरह से पूरी पुलिस की, मुंबई पुलिस की टीम पूरी अंदर गई थी और पूरे के पूरे बच्चों को सेफ्टी बाहर निकाला. बच्चों को मुंबई पुलिस को अप्रिशिएट करना पड़ेगा.
जब ये पूरी घटना हुई तब आप कहाँ पर थे?
मैं इधर ही यहीं खड़ा था.
अच्छा, जो ये स्टूडियो है ये कब से जो है स्टूडियो यहाँ पर है?
ये स्टूडियो बोला तो ये जो जगह है ये यहाँ पर पहले गाड़ी का शोरूम था, फिर यहाँ पर बैंक आई, अभी स्टूडियो कब आया पता नहीं, लेकिन ऑडिशन के लिए सभी बच्चों को यहाँ बुलाया जाता था.
और
पहले दिन तो बहुत बच्चे थे, तो सिलेक्शन करते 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 जो बच्चे बच गए उनको आज उसने किडनैप कर लिया.
जो ये 16 से 17 बच्चे थे, ये कहाँ के थे? powai के ही थे या कहीं और भी?
ये से नहीं, ये पूरे मुंबई शहर से आए थे. कोई पनवेल से था, कोई वाशी से था, कोई मुलुंड से था, कोई अंधेरी से था, सब अलग अलग जगह. अभी सब बच्चों को, पेरेंट्स लोगों को ऐसा लगता है कि अपना बच्चा पिक्चर में आना चाहिए, सबको ऐसा लगता है, तो उसी के सिलसिले में पेरेंट्स लोगों को बच्चों में, लेकिन ये गलत है. ऐसे जो स्टूडियो इनलीगल है या लीगल है, इसकी पूरी छानबीन होनी चाहिए और जिसने ये कांड किया है उसको सख्त से सख्त सजा मिलनी चाहिए.
आपका एक बार नाम दोबारा बता दीजिए.
Dinesh Gosavi, Mumbai.
Thank you.
तर स्थानिकांची प्रतिक्रिया आपण बघितली. पुन्हा एकदा जाऊया, प्रशांत अंकुशराव सध्या घटनास्थळी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, या सगळ्या प्रश्नावरती आता अर्थातच जेव्हा स्थानिक या सगळ्याविषयी भाष्य करते तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की हा स्टुडिओ नेमका कोणाचा आहे, अधिकृत आहे अनधिकृत आहे, तिकडे चालणारी कामं अधिकृत आहेत अनधिकृत आहेत याची चौकशी व्हायला हवी. मुळात हा प्रश्न पडतोय की स्टुडिओच्या वतीनं काही याच्यावरती माहिती देण्यात आलेली आहे का, तिथल्या लोकांना काही विचारणा केली गेलेली आहे, कारण रोहित आर्य कोण आहे ही बाब समोर येणं, त्याचे नेमके काय प्रश्न आहेत काय मुद्दे आहेत ही बाब समोर येणं हे सुद्धा या क्षणाला अत्यंत महत्त्वाचं.